एकनाथ शिंदेंनी मुक्तागिरी बंगल्यावर शिवसेनेच्या मंत्र्यांची बैठक बोलावली. आज रात्री नऊ वाजता ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे मंत्र्यांना मार्गदर्शन करणार आहेत. पक्षांतर्गत शिस्त आणि महायुतीतील विद्यमान घडामोडींवर चर्चा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर शरद पवारांनी कौतुकाचा वर्षाव केलाय. देवेंद्र फडणवीसांच्या कार्याची गती अफाट आहे, त्यांचं कष्ट पाहून ते थकत कसे नाहीत असा प्रश्न पडतो असं शरद पवारांनी म्हटलंय. जनसुरक्षा हे विधेयक जनतेच्या सुरक्षेसाठी नसून सरकारच्या सुरक्षेसाठी आहे अशी टीका काँग्रेस नेते नाना पटोलेंनी केली आहे. जनसुरक्षा विधेयकाला आपला विरोध असल्याचंही पटोले म्हणाले. जनसुरक्षा विधेयक हे संविधान विरोधी नाही असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. याचा कोणीही दुरुपयोग करू शकत नाही असंही ते म्हणाले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आणखी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. शासन भिकारी असं वक्तव्य कोकाटे यांनी केलंय. हल्ली भिकारी एक रुपया घेत नाही, मात्र आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला असं वक्तव्य कोकाटे यांनी केलं. वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना मुख्यमंत्री फडणवीस यांनी पुन्हा एकदा तंबी दिली आहे. कोकाटेंचं शासन भिकारी हे वक्तव्य चुकीचं असल्याचं म्हणत फडणवीसांनी कान टोचले. कृषी मंत्र्यांच्या राज्याला भिकारी म्हणण्याच्या वक्तव्यावर सुप्रिया सुळेंनी हल्लाबोल केला. राज्याला भिकारी म्हणणं हा संवेदनशीलतेचा कहर आहे अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी दिली आहे. आर आर पाटलांनी डान्स बार बंद केले होते आणि माणिकराव कोकाटेंनी विधानभवनात जुगार खेळून दाखवला. एकाच पक्षातला मोठा विरोधाभास असल्याची टीका मनसे नेते संदीप देशपांडेंनी केली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना इशारा दिलाय. कोकाटे यांनी चुका करू नयेत, अन्यथा लोक रस्त्यावर उतरतील असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय.
याची काळजी त्यांनी घ्यावी, नसता त्यांच्या विरोधात शंभर टक्के जनता रस्त्यावरती उतरल.
महाविकास आघाडीच्या खासदारांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची भेट घेतली आहे. यावेळी महाराष्ट्राच्या विधानसभेत रमी खेळणारा तसंच सातत्यानं शेतकरी विरोधी भूमिका मांडणारा कृषी मंत्री राज्याला नको अशी मागणी महाविकास आघाडीच्या खासदारांनी केली आहे. कोकाटे यांचा तातडीनं राजीनामा घ्यावा अशी मागणीही करण्यात आली आहे. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधिमंडळामध्ये रमी खेळताना दिसून आले. यांच्या निषेधार्थ कोकाटे यांच्या फोटोला जोडे मारून विधी मंत्रिमंडळामधून त्यांची हकालपट्टी करण्याची मागणी करण्यात आली आहे. चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आलाय. तसंच शेतकऱ्यांप्रती संवेदनशील नसलेल्या कोकाटे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे.
कृषी मंत्री माणिक कोकाटेंचा राजीनामा घ्या.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात मुंबईतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं आंदोलन केलंय. गळ्यात पत्त्यांची माळ घालत राजीनाम्याची मागणी करण्यात आली. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलंय.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं अनोखं आंदोलन करण्यात आलंय. कार्यकर्त्यांनी रस्त्यावर बसून पत्ते खेळत अनोखं आंदोलन केलं. यावेळेला कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात बीडमध्ये छावा संघटनेनं अनोखं आंदोलन केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कृषी मंत्र्यांचा मुखवटा घालून पत्त्यांचा डाव मांडण्यात आला. यावेळेला कोकाटेंच्या फोटोला जोडे मारून मडकं फोडण्यात आलं. सोलापुरात कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंविरोधात प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. कृषी अधीक्षक कार्यालयामध्ये गळ्यात पत्त्यांची माळ घालून पत्ते खेळत आंदोलन करण्यात आलं. कोकाटेंच्या प्रतिकात्मक पुतळ्याला शाई फेकत आंदोलन करण्यात आलं. मालेगाव इथल्या खासगी रुग्णालयात अल्पवयीन मुलीवर केलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज नारी शक्ती मोर्चा काढण्यात आला. गांधी पुतळ्यापासून निघालेल्या या मोर्चाची सांगता अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय इथं करण्यात आली. यावेळी अत्याचार करणाऱ्याला फाशी द्या अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. एमआयडीसी यवतमाळमधल्या एमआयडीसीतल्या सर्वात मोठा उद्योग असलेल्या रेमंड कंपनीतल्या कामगारांनी अचानक संप पुकारलाय. रेमंडच्या कंपनीमध्ये एक हजार सातशे पंच्याऐंशी कामगार आहेत. प्रत्येक चार वर्षानंतर आर्थिक बाबींसह मान्यताप्राप्त संघटनेच्या प्रतिनिधींसोबत चर्चेतून करार मान्य केला जातो. मार्च दोन हजार चोवीस मध्ये चार वर्षांचा करार संपुष्टात आला. त्यानंतरच्या बैठकांमध्ये तोडगा निघालेला नाहीये.
आणि नाही तरी तुमच्यावर बिल्डरचा डोळा आहे, आहे का नाही आहे?
मुंबईतील ससून डॉक मधील मच्छीमार व्यावसायिकांनी आंदोलन केलंय. ससून डॉक येथील गोडाऊन रिकाम करण्याचे आदेश सरकारने दिलेत.
आपल्या अंगाचा वास येतो, आपल्या व्यवसायाचा वास येतोय आणि आपल्या वासांमुळे त्यांना उलट्या येतात, ते बेशुद्ध पडतात, ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतात ते.
मात्र गोडाऊन बंद झाली तर मच्छीमारीचा व्यवसाय ठप्प होणार आहे. सरकारच्या निर्णयाविरोधात कोळी महिला, मच्छीमार व्यापाऱ्यांनी आंदोलन केलंय.
आणि त्याच्यामुळे आपण इथं माझी जागा.
कांजूरमध्ये शेअर रिक्षा दरवाढीवरून शिवसेना विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असा वाद पाहायला मिळाला.
या.
कांजूर स्टेशन ते कांजूर गावापर्यंतच रिक्षाचं भाडं वाढवण्यावरून मतभेद निर्माण झाले. भाडेवाढ झाली पाहिजे असं म्हणत माजी नगरसेवका सुवर्णा करंजे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. चंद्रपुरातील रामबाग मैदान वाचवण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवशी नागरिकांनी वृक्षारोपण करत आंदोलन केलंय. नव्या जिल्हा परिषदेच्या इमारतीसाठी या मैदानाची जागा निश्चित केली. नागरिकांच्या विरोधानंतर हे बांधकाम थांबवण्यात आलं आणि आता पुन्हा शंभर झाडं कापून हे बांधकाम सुरू केल्याचा घाट घातण्यात आलाय आणि त्यामुळे नागरिकांनी या मैदानामध्ये वृक्षारोपण करून मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा केलाय. भिवंडीच्या पद्मानगर इथल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला शंभर रक्तदात्यांनी रक्तदान केलं असून त्यांना प्रमाणपत्र आणि छत्री वाटप करण्यात आली. या शिबिरात माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांची उपस्थिती होती. राज्यात एकाच दिवशी एक लाखांहून अधिक बाटल्या रक्त संकलित झालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपकडून महारक्तदान शिबिर घेण्यात आली. या शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे.